आकाशवाणी अमरावती केंद्र सादर करीत आहे वैराग्यमूर्ती संत गाडगे बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त विशेष कार्यक्रम, बाबांच्या विचारांचा जागर. संत गाडगे बाबांच्या जीवनकार्याचा, त्यांच्या प्रबोधनात्मक विचारांचा आणि सामाजिक संदेशांचा वेध घेणारा हा विशेष कार्यक्रम. लेखन आणि निवेदन अभय महेशराव तायडे, निर्मिती सहाय्य अवंती मोरे, तांत्रिक सहाय्य गणेश देशमुख, सादर करते आशिष गावंडे.
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि एक दीर्घ प्रबोधनाची परंपरा या भूमीला लाभलेली आहे. जातीव्यवस्थेने, रूढी परंपरेने, अंधश्रद्धेने अंधकारमय झालेल्या समाजात उजेड पेरण्याचे कार्य संतांनी महाराष्ट्रात केले. या कार्य करणाऱ्या संतांच्या चळवळीतील एक महत्वाचे नाव, ज्यांच्या नावाविना ही संतांची समाजसुधारकांची चळवळ कधीही पूर्ण होऊ शकत नाही, असे वैराग्यमूर्ती संत गाडगे बाबा. संत गाडगे बाबा होई निष्काम कर्मयोगी महान, संसार करके परमात्मा साधो बन जाओ भाग्यवान. बड्या बड्या धर्मशाला बनाए बाबा रहे झोपड़ी में, अंध रोगी को मिष्टान्न दिए आप खुश भाजी रोटी में, लुड़े लंगड़े को कपड़े दिए फटे कपड़े अपने तन में, और भांडे की तो ढेर लगाई खाके मिट्टी के खप्पर में. गाडगे को महाराज बनाया संत कृपा की शान, संसार करके परमात्मा साधो बन जाओ भाग्यवान. समाज प्रबोधनाची व परिवर्तनाची प्रचंड उर्मी घेऊन तब्बल पाच दशके महाराष्ट्रातील बहुजन समाजाच्या उद्धारासाठी आपले संपूर्ण जीवन व्यतीत करणारे गाडगे बाबा विसाव्या शतकातील एक महान क्रांतिकारक होते. बाबांचे राहणीमान हे अगदी साधे आणि सरळ होते. म्हणजे आता जर साधू म्हटला की आपल्याला समोर एक भगवा वेश, टिळा, टाळ, मृदुंग असं परिधान करून उभा असलेला माणूस आपल्याला दिसतो. पण बाबांचे रूप असे नव्हतेच. त्यांच्या कानात एक फुटकी कवडी होती, जी आयुष्य कवडी मोल आहे हे प्रतिबिंबित करत होती. सर्वसामान्य माणूस ज्या हालाकीच्या परिस्थितीत जगतो त्याचा संघर्ष, त्याचं त्याचे दुःख प्रतिबिंबित करणारे त्यांचे अठरा थिगळांचे वस्त्र होते. हातात एक गाडगे अन अठरा थिगळांचे वस्त्र परिधान करून अठरा पगड जातींना अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशात आणण्यासाठी या क्रांतिकारक संताने आपलं अवघं आयुष्य बहुजन समाजाच्या उद्धारासाठी खर्ची घातलं, हे आपल्याला विसरून चालणार नाही. तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी गाडगेबाबांचा जन्म झाला. वडिलांचा मृत्यू झाल्यानंतर गाडगेबाबा मामाकडे राहायला गेले. तब्बल वीस वर्ष त्यांनी मामाची शेती केली, कबाड कष्ट केले, मात्र जगाच्या संसाराची चिंता त्यांना व्यथित करत होती. आणि या चिंतेतूनच बाबांनी संसाराचा त्याग केला आणि त्यानंतर तब्बल बारा वर्ष संपूर्ण महाराष्ट्रात भ्रमंती केली. या भ्रमंतीतून त्यांच्या लक्षात आले की बहुजन समाज अंधश्रद्धा, चुकीच्या रूढी परंपरेला आज बळी पडत आहे. माणसेच माणसांना दुःख देत आहेत, माणसेच माणसांचे शोषण करत आहेत, माणसा माणसात शिवाशिव पाळल्या जात आहे. हे सर्व विदारक चित्र बाबांना दिसत होते. यावर बाबांनी चिंतन केले आणि या सर्वांमधून बहुजन समाजाला बाहेर काढण्यासाठी एकोणीसशे पाच ते एकोणीसशे छप्पन अशी तब्बल पन्नास वर्ष बहुजन समाजाच्या उद्धारासाठी बाबांनी खर्ची घातली. बाबांना हे कळले होते की बहुजन समाज शिक्षणापासून वंचित असल्यामुळेच तो अप्रगत आहे. शाळा न शिकल्यामुळे बहुजन समाजाच्या हजारो पिढ्या दारिद्र्याच्या काळोखात जगत आहेत. त्या काळोखातून शिक्षणच बहुजन समाजाला बाहेर आणू शकते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनात शिक्षणामुळेच आमूलाग्र परिवर्तन घडून आलं हे गाडगे बाबांनी समाजापुढे मांडले. बाबा कीर्तनातून सांगत, डॉक्टर आंबेडकर साहेब यांच्या पिढ्यानपिढ्यांनी झाडू मारायचं काम केलं, पण साहेबांच्या वडिलांनी आंबेडकर साहेबाले शाळेत घातलं. आंबेडकर साहेबांनी काही लहान सहान कमाई नाही केली, हिंदुस्थानची घटना केली, हिंदुस्थानची घटना. म्हणून म्हणतो विद्या मोठं धन आहे. जेवणाचं ताट मोडा, बायकोले लुगडं कमी भावाचं घ्या, मोडक्या घरात राहा, पण मुलाले शिक्षण दिल्याविना सोडू नका, असा क्रांतिकारी विचार बाबांनी महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पेरला. सत्यशोधक गाडगे बाबा या पुस्तकाचे लेखक माननीय श्री संतोषजी अरसोड सर यांनी एक महत्त्वपूर्ण घटना त्यांच्या पुस्तकात मांडली आहे की कर्मवीर भाऊराव पाटलांच्या एका वादग्रस्त विधानावरून रयत शिक्षण संस्थेची ग्रँट मुंबई सरकारने बंद केली होती. बहुजनाच्या हजारो पिढ्यांचा उजेड उद्ध्वस्त करणारी ही घटना होती. मात्र या कठीण प्रसंगी कर्मवीरांना आठवण झाली ती म्हणजे गाडगेबाबांची. कर्मवीरांचा हा ज्ञानयज्ञ अविरत सुरू राहावा म्हणून संत गाडगेबाबा यांनी मुंबई राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री बाळासाहेब खेर यांची भेट घेतली अन कर्मवीरांच्या संस्थेची ग्रँट का बरं बंद केली असा प्रश्न त्यांनी खेरांना केला. परिणामी रयत शिक्षण संस्थेची ग्रँट पूर्ववत करण्यात आली. कर्मवीरांची ही संस्था जिवंत राहावी म्हणून तिला आर्थिक मदत करण्याचे आवाहन संत गाडगेबाबांनी कीर्तनातून केले आहे. परिणामी पैशाच्या राशी उभ्या राहिल्या. संत गाडगे महाराजांचे एक अनुयायी बंडो गोपाला मुकादम यांनी गाडगेबाबांच्या सांगण्यावरून तब्बल एक लाख रुपये रोख आणि तेही त्या काळात व जमीन कर्मवीरांच्या रयत शिक्षण संस्थेस दान दिली आणि या शैक्षणिक क्रांतीला गती देण्याचं काम त्यांच्या या अनुयायाने केलं. ही घटना आज सर्वार्थाने समजून घेणे महत्वाचे आहे. संत गाडगेबाबांनी डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या शिवाजी शिक्षण संस्थेसही हातभार लावला. डॉक्टर पंजाबराव देशमुख, कर्मवीर भाऊराव पाटील हे खरे तुमचे देवच आहेत, हे खरे तुमचे देव आहेत, हे गाडगेबाबांनी संपूर्ण महाराष्ट्राला ओरडून ओरडून सांगितले. संत गाडगेबाबा यांचे हे शैक्षणिक क्षेत्रातील योगदान खरंच क्रांतिकारक आहे. शैक्षणिक कार्यासोबतच संत गाडगेबाबांनी समाजाचे शोषण करणारी धर्मयंत्रणा नाकारली. धर्म हे उपजीविकेचे साधन राहता कामा नये, माणसाच्या कल्याणासाठी त्याचा वापर झाला पाहिजे अशी त्यांची धारणा होती. करुणेवर आधारित धर्म असावा यासाठी बाबांनी रोकडा धर्म समाजासमोर मांडला. या रोकड्या धर्माची दशसूत्रे म्हणजे मानवी कल्याणाचा जाहीरनामा आहे. ही दशसूत्रे ज्यामध्ये भुकलेल्यांना अन्न, तहानलेल्यांना पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र, बेघरांना आसरा, गरीब मुलामुलींना शिक्षण, अंधू पंगू रोग्यांना औषध, बेकारांना रोजगार, पशुपक्ष्यांना मुक्या प्राण्यांना अभय, दुःखी व निराशांना हिंमत व गरीब तरुण तरुणींचे लग्न. या रोकड्या धर्माची नाळ संत कबीराच्या दोह्यासोबत आहे की तीरथ जाव काशी जाव चाहे जाव गया, तीरथ जाव काशी जाव चाहे जाव गया, कबीर कहे कमालकू सबसे बडी दया, कबीर कहे कमालकू सबसे बडी दया. संत गाडगे बाबांनी आयुष्यभर संत कबीर आणि संत तुकाराम महाराज यांचा विचार पुढे नेण्याचे काम केले. सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता, हा संत तुकाराम महाराजांचा वैचारिक कणखरपणा संत गाडगे बाबांनी आपल्या कीर्तनातून रोखठोकपणे मांडला. म्हणूनच कर्मवीर भाऊराव पाटील बाबांना महाराष्ट्राचा आधुनिक तुकाराम म्हणायचे. संत तुकाराम महाराजांनी दिलेला क्रांतिकारी विचार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जावा म्हणून संत गाडगेबाबांनी प्रयत्न केलेले आहेत. तत्कालीन मुख्यमंत्री बाळासाहेब खेर यांना भेटून त्यांनी संत तुकाराम महाराजांचे चरित्र आणि गाथा शासकीय खर्चातून प्रकाशित करून अल्प दरात समाजापर्यंत वितरित करण्यासाठी विनंती केली होती आणि ही विनंती बाळासाहेब खेर यांनी मान्य करून तुकारामाचे चरित्र आणि गाथा महाराष्ट्राच्या हातामध्ये दिली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेच्या माध्यमातून जो विचार मांडला की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी, जगाचा उद्धार करण्याची शक्ती ही एका महिलेमध्ये आहे याची जाणीव गाडगे बाबांनाही होती. कीर्तनातून बाबांनी नुसती मांडणी केली नाही तर प्रत्यक्षात काम सुद्धा केले. ग्रामीण आदिवासी भागातील स्त्रियांचे बाळंतपणादरम्यान होणारे मृत्यू टाळावेत म्हणून त्यांनी लोकवर्गणीतून प्राथमिक आरोग्य केंद्र उभे केले.
धर्मशास्त्रानुसार महिलांना कीर्तन प्रवचन करण्याचा अधिकार नाही. बाया शिकल्या तर अक्षरांच्या अळ्या होऊन ताटात पडतात, या भ्रमाला छेद देण्याचे आणि चूल आणि मूल ही जी चौकट जातपितृक सत्तेने महिलांच्या अवतीभोवती निर्माण केली होती, या चौकटीला सुद्धा छेद देण्याचे महान क्रांतिकारी कार्य सावित्रीमाईंनी या समाजामध्ये केलं आहे. तेच सावित्रीमाईंचं कार्य गाडगेबाबांनी पुढे नेण्याचं काम केलं. गाडगेबाबांनी त्या काळात धार्मिक क्षेत्रात स्त्रियांना स्वतंत्र मिळावे म्हणून हबप मीराबाई शिरकर व हबप गयाबाई मनमाडकर यांच्या सांस्कृतिक प्रतिभेस न्याय देत त्यांना कीर्तनकार म्हणून समाजात प्रतिष्ठा मिळवून दिली. बाबा म्हणतात, गरीब बायांसाठी दवाखाने उघडा, मोलकरणीला बाई नव्हे तर बाई साहेब म्हणा. बाईला साहेब म्हणण्याचा किती पुरोगामी विचार या मातीमध्ये बाबांनी पेरला आहे. त्या काळात होणाऱ्या बालविवाहाला बाबांनी विरोध केला. बालविवाह रोखण्यासाठी बाबांनी जनजागृतीचे कार्य समाजात केले. बालवयात मुलींचे लग्न करणारा बाप हा बाप नसून कसाई असतो, अशी बाबांनी विद्रोही मांडणी कीर्तनाच्या माध्यमातून केली आहे. ही मांडणी आज खऱ्या अर्थानं समजून घेणं फार महत्वाचं आहे. त्या काळात महिलांच्या पुनर्विवाहाला समाजातून, घरातून प्रचंड मोठा विरोध होत होता. अशा काळात बाबांनी आपल्या सुनेचा पुनर्विवाह लावला. यावरून बाबा फक्त बोलोके सत्यशोधक चळवळीचे पाईक नव्हते, तर ते कर्ते सत्यशोधक होते हे आपल्या लक्षात येते. संत गाडगे बाबा यांचा एकुलता एक मुलगा गोविंदा याला पिसाळलेले कुत्रं चावल्याने गोविंदा यांचे मरण होते. पाच मे एकोणीसशे तेवीस ची ही घटना. यावेळी मोठ्या हिमतीने गाडगे बाबा ती घटना पचवून घेतात. संत गाडगे बाबांचे रत्नागिरी जिल्ह्यातील खारेपाटण येथे कीर्तन चालू आहे. कीर्तनात ही बातमी येते की तुमचा गोविंदा नावाचा मुलगा मरण पावला. बाबांना अत्यंत दुःख होतं, पण बाबा हे दुःख सुद्धा पचवून घेतात. मात्र गोविंदाची पत्नी गोविंदाची पत्नी गयाबाईवर दुःखाचे आभाळ कोसळले होते. गोविंदानंतर गयाबाईचं आयुष्य विस्कळीत होऊ नये म्हणून गाडगे बाबा नावाचा सत्यशोधक बाप पुन्हा एकदा क्रांतिकारक निर्णय घेतो की गयाबाई माझी सून नाही तर लेकच आहे, मी धर्माचा नसेल पण कर्माचा बाप आहे. गयाबाईचं आयुष्य नव्यानं फुलून यावं म्हणून संत गाडगे बाबांनी अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यातील भेलमंडळी येथील संपतराव तरेकर यांच्याशी गयाबाईचा पुनर्विवाह लावून दिला. संत गाडगे बाबांच्या आयुष्यातील ही सामाजिक क्रांतिकारी घटना आहे. बाबांनी जाती व्यवस्थेवर प्रहार केला. संत कबीरांच्या जाती न पूछो साधू की पूछ लीजिए ज्ञान, जाती न पूछो साधू की पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का पढा रहन दो म्यान, मोल करो तलवार का पडा रहन दो म्यान. या दोह्यातील क्रांतिकारक विचार पुढे नेण्याचे काम बाबांनी केले. माणूस त्याच्या जातीवरून श्रेष्ठ किंवा कनिष्ठ ठरत नसतो, तर त्याच्या कार्यावरून, कर्तृत्वावरून तो श्रेष्ठ ठरत असतो, अशी अगदी साध्या सोप्या शब्दामध्ये बाबांनी लोकांमध्ये जनजागृती करण्याचे कार्य केले आहे. जातीप्रथेविरुद्ध आवाज उठवताना गाडगे बाबा आपल्या कीर्तनात सांगतात, बाप हो, माणसा माणसात फरक कशाला करू राहिले? तुम्हाला माणसा माणसात फरक करायला कोणी सांगितलं? तुम्हाला कोणी जात विचारली तर त्याला माणूस हीच जात सांगा. आपण सर्व एकाच परमेश्वराचे लेकरं आहोत, मग ही शिवाशिव कशाला? बाप हो, या जगात स्त्री आणि पुरुष अशा दोनच जाती आहेत. हा जातीभेद आपल्या समाजाला, देशाला लागलेला एक डाग आहे, कलंक आहे. हा समानतेचा विचार बाबांनी समाजामध्ये मांडला. महात्मा फुले यांच्या सामाजिक क्रांतीचा उल्लेख देखील संत गाडगे बाबांनी आपल्या अनेक कीर्तनातून केला आहे. एकोणीशे छत्तीस सदोतीस ला नाशिक येथील नगरपालिकेच्या प्रांगणात हजारोंच्या जनसमुदायासमोर त्यांचे कीर्तन जेव्हा झाले तेव्हा त्यांनी कीर्तनामध्ये शिक्षण नसल्यामुळे बहुजन समाज कसा गुलाम झाला याचे त्यांनी मार्मिक विवेचन केले आहे. माणसाला मनुष्यत्व जर प्राप्त करून द्यावायचे असेल तर शिक्षणाचे संस्कार झाले पाहिजे अशी मांडणी त्यांनी केली. महात्मा फुले यांच्या शैक्षणिक तळमळीवर जीवाच्या आकांताने संत गाडगे महाराजांनी आपल्या अनेक कीर्तनामध्ये मांडणी केली आहे. शेतकऱ्यांच्या शिक्षणासाठी तळमळणारा शेतकरी म्हणजे महात्मा फुले होय असा उल्लेख बाबांनी कीर्तनामध्ये केला. प्रख्यात साहित्यिक प्र के अत्रे यांचे संत गाडगे बाबांवर अत्यंत प्रेम होते. त्यांच्यासोबत त्यांनी भ्रमंती सुद्धा केली आहे. सन एकोणीसशे पंचावन्न ला प्र के अत्रे यांनी महात्मा फुले यांच्यावर चित्रपट काढला. या चित्रपटाच्या शुभारंभास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माही साहेब, कर्मवीर भाऊराव पाटील, शाहीर अमर शेख आदी समाजसुधारक हजर होते. या चित्रपटाचे अर्थ मंगलाचरण हे संत गाडगेबाबांनी म्हटले आहे. तो एकमेव व्हिडिओ उपलब्ध आहे ज्यात गाडगेबाबा बोलताना दिसतात. या मंगलाचरणातील तीन ओळीत गाडगेबाबा म्हणतात की शंभर वर्षापूर्वी मोठे थोर महात्मा जगप्रसिद्ध कोण झाले तर ज्योतिराव फुले. मांगा महारांच्या मुलांच्या शाळेची सुरुवात कोण केली तर ज्योतिराव फुले. सत्यधर्माची स्थापना कोण केली तर ज्योतिराव फुले. म्हणा गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला असे हे मंगलाचरण होते. महात्मा फुले आणि संत गाडगे बाबांचे हे वैचारिक नाते आज आपल्याला समजून घ्यावं. संत गाडगे बाबांचा संबंध शिक्षणाशी आला नाही, पण बहुजन समाजाच्या उद्धारासाठी त्यांनी जे शैक्षणिक कार्य केले ते फार क्रांतिकारक आहे. बाबा बहुजन समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श सांगायचे. कीर्तनातून बाबांनी मानवतावादी समाज निर्माण करण्याचा विचार मांडला. त्यांची कीर्तन ऐकण्यासाठी सिम्बॉल ऑफ नॉलेज असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जमिनीवरती बसायचे आणि कीर्तन ऐकायचे. मोठं असून सुद्धा जमिनीशी घट्ट नाळ जुळून ठेवणारी ही महामानव आहेत. एका फाटक्या साधूला बाबासाहेब जीवापाड जपतात. काय नाते असेल या दोघांमध्ये? या दोन्ही महापुरुषांना समाज विवेकी व्हावा असे वाटत होते. बाबासाहेब संत गाडगेबाबांच्या भेटीसाठी येत, जमिनीवरती बसून कीर्तन ऐकत. हे दोन्ही महामानव सामाजिक समतेच्या चळवळीतील महत्वाचे आधार आहेत. चोखामेळा धर्मशाळा ट्रस्ट, गाडगे महाराज मिशन यामध्ये बाबासाहेब ट्रस्टी होते. चौदा जुलै एकोणीसशे एकोणपन्नास ला चोखामेळा धर्मशाळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीकडे बाबांनी सुपूर्द केली. दादर येथील महाजनी हॉस्पिटलमध्ये धर्मशाळेच्या या हस्तांतरण प्रक्रियेच्या कागदावर संत गाडगे बाबांनी अंगठा उमटविला. कर्मवीर भाऊराव पाटील या प्रसंगाचे साक्षीदार होते. हे महामानव समाज निर्माण व्हावा यासाठी एकत्र येतात, ही फार मोठी क्रांती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निर्वाणाची बातमी ऐकून गाडगे बाबा पहिल्यांदा ढसाढसा रडतात. एकुलत्या एका मुलाच्या अकाली जाण्याचा आघात सहन करणारे गाडगे बाबा बाबासाहेबांच्या जाण्याने मात्र खचून जातात. आणखीन काही दिवस जगायचं होतं, लई काम करायचं राहून गेलं, असे उद्गार संत गाडगेबाबांच्या तोंडातून बाहेर पडतात. बाबासाहेबांच्या महानिर्वाणानंतर अवघ्या चौदा दिवसातच संत गाडगेबाबा हे जग सोडून जातात. बाबासाहेबांनी दिलेला मानवतावादी विचार आणि गाडगेबाबांनी सांगितलेला रोकडा धर्म हा समाजाला खऱ्या अर्थाने उद्धारू शकतो, हे आपल्याला आज समजून घेणं महत्वाचं आहे. संत गाडगेबाबा हे खऱ्या अर्थानं वैराग्य मूर्ती होते. वैराग्य आणि गाडगेबाबा यांचे नाते सूर्य आणि प्रकाशा इतके जवळचे नाते आहे. गाडगेबाबांनी महाराष्ट्रात धर्मशाळा, आश्रमशाळा, प्राथमिक शाळा, आदिवासी मुलांसाठी शाळा, अन्नछत्र, पाणपोया, दवाखाने, कुष्ठरोग्यांची सेवा, वस्त्रदान आदी उपक्रम राबवले. त्यांनी उभ्या केलेल्या संस्थांमध्ये आपल्या नातेवाईकांना कधी प्रवेश दिला नाही, ही बाब समजून घ्यावी लागेल. सुतळीच्या तोड्यावरही नातेवाईकांना त्यांनी हक्क सांगू दिला नाही. ज्या काळात एक पिढी दुसऱ्या पिढीसाठी संपत्ती कमावून ठेवते, पण बाबांनी आपल्या नातेवाईकांसाठी काही संपत्ती जमा करण्याचे काम केले नाही, हे आधी आपल्याला समजून घ्यावं लागेल. आज एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे शेती, संपत्ती, संस्था, राजकीय वारसा हस्तांतरित होणाऱ्या आजच्या या समाजात गाडगे बाबांचा हा क्रांतिकारी विचार खऱ्या अर्थानं समजून घेऊन त्याची पेरणी होणे आज महत्वाचे आहे. एकुलते एक लेक अलोकाबाई मूर्तिजापूरच्या धर्मशाळेत राहू लागली. तिला त्यांनी तिथून हिसकावून लावले. त्यांची पत्नी कुंताबाई मूर्तिजापुरात भीक मागत होती तेव्हा डॉक्टर सहस्त्रबुद्धे यांनी बाबाच्या पत्नीने भीक मागू नये म्हणून कुंताबाईला आश्रय दिला. मात्र जेव्हा गाडगे बाबांना हे समजलं की कुंताबाईला सहस्त्रबुद्धेंनी आश्रय दिला, तेव्हा गाडगे बाबा डॉक्टर सहस्त्रबुद्धे यांना पत्र लिहितात आणि त्या पत्रामध्ये गाडगे बाबा मांडतात की पत्नीस फुकट खाऊ घालू नका, घरचे काम करून घ्या. असे एक नाही तर अनेक प्रसंग गाडगे बाबांच्या आयुष्यातले आहेत जे खऱ्या अर्थानं अंगावरती अक्षरशः काटा उभा करतात. ऋणमोचन ही गाडगेबाबांच्या सामाजिक चळवळीचे आरंभस्थान आहे. ऋणमोचन इथूनच गाडगेबाबांनी सामाजिक कार्याला सुरुवात केली आहे. ऋणमोचन इथूनच ऋण विमोचनाचे सामाजिक काम त्यांनी हाती घेतले. बाबांनी ऋणमोचन येथे गोरगरिबांना वस्त्र वाटपाचा कार्यक्रम सुरू केला. एके दिवशी हा कार्यक्रम सुरू असताना त्या कार्यक्रमास गाडगेबाबांची लेक अलोखाबाई हजर होती. गोरगरीब महिलांना साड्या वाटप सुरू असताना फाटकं लुगडं परिधान केलेली अलोकाबाई हे सर्व बघत होती. कार्यक्रम संपला, वीस साड्या शिल्लक होत्या. आपलं फाटकं लुगडं बापास दाखवत अलोकाबाई लुगडं मागू लागली. त्यावेळी गाडगे बाबा म्हणाले, अलोका, हे आपल्यासाठी नाही, हे सर्व लोकांसाठी आहे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. देणाऱ्यांकडून देण्याची वृत्ती आपल्याला आत्मसात करायची असते. या विदर्भाच्या भूमीतले एक महान संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे सुद्धा गाडगे बाबा यांच्याशी वैचारिक नाते होते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आपल्या भजनाच्या माध्यमातून सांगत की मनी नाही भाव तरी देवा मले पाव, मनी नाही भाव तरी देवा मले पाव, देव शान भेटायचा नाही रे, देव शान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. हे तुकडोजी महाराजांचे विचार गाडगे बाबांनी कीर्तनाच्या माध्यमातून समाजात प्रत्यक्षात उतरविले. या दोन्ही संतांच्या समाज प्रबोधनाचे मार्ग वेगळे जरी असतील तरी मात्र उद्देश एकच होता, तो म्हणजे समाज निर्माण करण्याचा. गाडगेबाबांचे सामाजिक शैक्षणिक कार्य हे अफाट आहेत. शब्दांमध्ये ते सामावूही शकत नाहीत. इतके महान कार्य बाबांनी केले. गाडगेबाबांनी शेवटच्या श्वासापर्यंत मानवजातीच्या कल्याणासाठी बाबा शेवटच्या श्वासापर्यंत झटत राहिले. आणि शेवटी वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पनला रात्री बारा वाजून वीस मिनिटांनी या महान क्रांतिकारकाने जगाचा निरोप घेतला. सुनी ही खबर की संत गाडगे बाबा हमको छोड गए, सुनी ही खबर की संत गाडगे बाबा हमको छोड़ गए, धड़क भरी छाती में हमको पल भर तो नहीं बोल पडे, धड़क भरी छाती में हमको पल भर तो नहीं बोल पडे. अशा अंतकरण भरून निघालेल्या शब्दांमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी बाबांनी गाडगे बाबांना श्रद्धांजली अर्पण केली. मला वाटतं संत गाडगे बाबांचा मानवतावादी, समतावादी, परिवर्तनवादी विचारांच्या पेरणी आज समाजा होणे आज समाजामध्ये होणे महत्वाचे आहे. आज समाजाला ज्या जातीयवादाच्या, अंधश्रद्धेच्या व्हायरसने ग्रस्त केली आहे, त्या व्हायरसला मुळासकट जर दूर करायचं असेल तर संत गाडगे बाबांच्या मानवतावादी विचाराच्या लसीकरणाची आज नितांत गरज आहे. ही लसीकरणाची मोहीम आज आपल्याला प्रत्येकाला हाती घ्यावी लागेल. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या स्वप्नातील शानदार भारत निर्माण करण्यासाठी ही मोहीम प्रत्येकालाच हाती घेणं आज कर्मपात्र आहे. संत गाडगे बाबांच्या शैक्षणिक, वैज्ञानिक विचारांच्या मार्गावरून आधुनिक भारताची आज वाटचाल होणे महत्वाचे. संत गाडगे बाबांच्या विचारांचा समाज निर्माण व्हावा, जातीपातीच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून आज आपण जर एकत्र आलो आणि समाजात परिवर्तन घडवून आणले तर ही खऱ्या अर्थाने संत गाडगे बाबांना आदरांजली होईल.
वैराग्यमूर्ती संत गाडगे बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त विशेष कार्यक्रम बाबांच्या विचारांचा जागर आत्ताच आपण ऐकलात. संत गाडगे बाबांच्या जीवनकार्याचा, त्यांच्या प्रबोधनात्मक विचारांचा आणि सामाजिक संदेशांचा वेध घेणारा हा विशेष कार्यक्रम होता. लेखन आणि निवेदन अभय महेशराव तायडे, निर्मिती सहाय्य अवंती मोरे, तांत्रिक सहाय्य गणेश देशमुख, सादर करते आशिष गावंडे. ही आकाशवाणी अमरावती केंद्राची निर्मिती होती.